राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अजित पवार बारामतीच्या दौऱ्यावर असताना ही घटना घडली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार आज बारामतीमध्ये दाखल होणार होते. विमान लँडिंगवेळी हा अपघात झाला आणि या दरम्यान मोठी बातमी समोर आली आहे. डीजीसीएनं दिलेल्या माहितीनुसार या अपघातात सहा प्रवाशांचा मृत्यू झालाय. अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या विमानात अपघातमध्ये सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती डीजीसीएकडून देण्यात आली आहे. अजित पवार यांच्या विमानाचा लँडिंग आधी भीषण अपघात झाला. बारामतीमध्ये हा अपघात झाला आहे. या अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. एका शेतात लँडिंग दरम्यान हे विमान कोसळलं. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.